ठीक आहे, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे उसाटण्याचा अड्डा. आम्ही आता व्हायला मस्तपैकी नाही तर पहिलंच आपला फायर दिसले. हे बघ, इथेच फायर मस्तपैकी आणि इथे एक बैल. तर आज बैलाला ना पूर्ण अड्डा भरले मस्तपैकी. हे कुठला बैल आहे? इथं पण बैल आहे, शंभू हा. हे बघ, आणि एक त्याच्यावर वासरू आहे त्यांचाच. आता इथं एक बैल महबूब आले, सगळे आले आणि तुम्हाला दाखवतो आता असते असती. आणि हे बघ, आता आले गाडी खालची जाऊन वाटतं. आणि इथं पण शर्यत जिंकले मस्त की. तर चला, आता जाऊ, बघू आपण कुठली कुठली बैल आल्या. सेवीवाल्यांचा मोन्याचा टेम्पो पण आले. नक्कीच मोन्या सुद्धा आला असेल, बघू आपण कुठे आहे. यो बघ, इथंच आहे. यो इथंच दवल्यान. छोटा मोन्या आणि मोठा मोन्या दोन्ही आहेत इथं. एकच छोटा मोन्याचा ना. अड्डा तर पूर्ण भरले आज कचाकच. हे बघा बैला इकडं पण आहे. वडवलीचे पण जिंकलेत. यो गीत्या, गीत्या ते बैला चाललं ना आता खाली मस्त हे बघ इकडं नाही, इकडं पण आता तिकडं पण आहेत. बाई गोलवलीवाल्यांचा टिटवी पण आलेला आता. हे बघ. आणि काय मामाला लोलोला, मामाला लोलोला मोया. गोलिवलीवाल्यांचा टिटवी. पाटलावाल्यांचा सर्जा पण जिंकले इथं. सर्जा पाडलेकरांचा काहून दिवस चाललेत. भोईर पण भेटलेला उद्या. भोईर काय फोन केलता? कोण? हा, कोणजी कोणजी गाई पबजी पण आले भिवंडीचा आणि बारक्या शेटचा नवीन खरेदी आले आणि ससा. बदलापूरकरांची शिट्टी पण आहे इथं आणि इकडे पण आहे बैला. बदलापूरकरांचा फरफट पण आले इथं. मेहरबान पण आले आज आणि इथं महबूब पण दोन्ही आहेत. पुष्पा इथं. हेलिकॉप्टरवाल्यांचा चिक्क्या पण आले इथं आणि नाशिकची गाडी इथं कुठे गेली? ही इथं आणि इथं चिक्क्या. बैल लय मस्ती करत, याला नेणार.
कसा काम आहे? रोन्या, रोन्या.
कुटारीचा सोन्या पण आता निघले शर्यत वाटतं. आता जाऊ, आता ही पण शर्यत बघू आपण, भेटली तर बघायला खाली जाऊन. तर चला खालीच जाऊ आता. ते नेतवलीचा लक्ष पण आहे.
बघा, समोर जो सिमेंटचा जो प्लांट आहे, त्या प्लांट समोर कोणीतरी गाड्या पार्किंग केलेल्या आहेत.
इथं राजा पण आले आता आमचा.
करण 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 हा.
ह्यो उदय बसले पाटी.
उदयच्या उरला पाहिजे भाषा पाहिजे. उदयचा का तोंड सुजले रे?
आणि बघा, इथे 31 तारखेला सुंदर असं आपल्याला मैदान पाहायला मिळेल.
चला आता खाली.
विश्वनाथ पाटील, आनंदनगर, बोनिवली.
ए.
परमेश्वर सुंदर असं मैदान आनंदनगर, बोनिवली.